हं? आत्ता यावेळी कोणाला त्रास द्यायला? थोडा वेळ आरामात बसू पण देत नाहीत हे लोक.
नमस्ते मॅडम.
हां, नमस्ते, बोला.
या बाजूच्या फ्लॅटमध्ये लक्ष्मी मॅडम आहेत ना?
हां.
इन्शुरन्सच्या संदर्भात भेटायला बोलवलं होतं आणि आता बघतोय तर त्यांच्या घराला कुलूप आहे.
ओ अच्छा. हं, हं.
ते कुठे गेले तुम्हाला काही माहिती आहे का?
आत्ताच 5 मिनिटं आधी काहीतरी महत्वाचं काम म्हणून बाहेर गेले होते.
ओ हो हो.
हं. एक 2 तासात परत येतील असं सांगून गेले होते.
ओ अच्छा, असं आहे का?
हं.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.
हं.
मॅडम, तुमचं गाव कुठे पुण्याच्या जवळपास आहे ना?
हं. हां, माझं गाव आपल्याला कसं माहिती?
तिथं तुम्ही 5वीपासून 8वीपर्यंत गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये शिकलात ना?
हां, पण आपल्याला हे सगळं कसं माहिती?
मला ओळखलं नाहीत का? अहो मी आहे रोहन.
कोण?
तुमच्याबरोबर 8वीपर्यंत मी शिकलो ना.
अ,
अजूनपर्यंत तुम्हाला समजलं नाही का?
अ, हां, पण हे रोहन तू?
हो, मीच तो.
बाप रे, कसा आहेस तू यार?
अरे मी काय, मी तर लय भारी आहे.
तू इथं कसा?
मी इन्शुरन्स कंपनीच्या मार्केटिंग डिपार्टमेंटमध्ये काम करतो. बालपणीच्या मित्राला तू बाहेरच उभा करून बोलायला लावणार?
अरे यार, <laughs> सॉरी रोहन.
आत ये म्हणून सांगणार नाही का?
चल आत ये प्लीज.
हम्म हम्म
बैस तरी खरं.
हम्म.
चल आधी सांग, चहा घेणार की कॉफी?
काहीही चालेल, तुला जे द्यायचंय ते दे.
ठीक आहे, मी आत्ताच घेऊन येते. हे घे तुझा चहा.
ओ thank you.
Welcome.
Super.
<laughs> आणि काय चाललंय आजकाल?
ते मी सांगितलं ना, मी इन्शुरन्स कंपनीत काम करतोय. आज एक इन्शुरन्सची मीटिंग होती. विचार केला क्लायंटला भेटावं आणि जेव्हा त्या फ्लॅटमध्ये मी गेलो आणि बघितलं तर बाजूच्या फ्लॅटमध्ये तू आहे. मला वाटलं तू चांगलं शिकून एका मोठ्या हुद्द्यावर कामाला आहेस. तू तर आहे एक साधारण हाऊसवाईफ.
हा रोहन, शाळेनंतर जेव्हा घरी थांबले होते तेव्हाच माझं लग्न झालं. माझे हसबंड खूप श्रीमंत आहेत. म्हाताऱ्या माणसाशी अट घालून दिली घरच्यांनी. आयुष्य तर समाज संपूनच गेलंय.
नाही नाही, असं नाही बोलायचं. शाळेत असताना तर तू बोलायची शिकून मोठं झाल्यावर डॉक्टर होणार आहे.
अरे त्याची तर आठवण सुद्धा काढून देऊ नकोस.
मला वाटलं तू शिकून सरून एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असशील, पण मी तुला असं भेटेन असं मला वाटलंही नव्हतं.
सोडून दे ना यार हे सगळे विषय.
तुझं आयुष्य असं का बदललं पण?
हां. आयुष्यात आपण खूप मोठं व्हायचं स्वप्न बघतो, पण ते सर्व काही मिळतं आपल्याला?
मला ना दोन मुली आहेत आता आणि तेच माझं आयुष्य आहे आणि माझी लाईफ अशीच चालली आहे.
हां हां.
ठीक आहे, मी निघू का? लक्ष्मी मॅडम आल्या तर त्यांना सांगा मी आलो होतो म्हणून.
ओके रोहन.
तुझा फोन नंबर मला देऊन ठेव, नंतर मी तुला कॉल करतो. कामाच्या निमित्तानं इकडे आलो तर तुला भेटून जाईन.
बोलले होते ना, माझे हजबंड खूप वयस्कर माणूस आहे आणि खूप जास्त संशयीही. म्हणून तू घरी नको येऊस. जर आपल्याला बोलताना पाहिलं तर संशय घेतील ते. तू माझा स्कूल फ्रेंड आहेस सांगून सुद्धा ऐकणार नाहीत ते. तुला समजतंय ना? नाहीतर माझ्या आयुष्यात शांती राहणारच नाही.
तू आयुष्यात खुश नाहीयेस हे मला आत्ताच समजायला लागलंय. ठीक आहे, काय करू आता, मी निघू?
ठीक आहे.
चालेल, मग पुन्हा भेटूयात.
हां, नक्कीच. ओके.